लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने विविध भेटीगाठी, आढावा तसेच मेळावे घेण्यात येत आहे. आज वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष निलेश विश्वकर्मा छत्रपती संभाजीनगर येथे पक्षाच्या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. तत्पूर्वी त्यांनी छत्रपती संभाजीनगर लोकसभा उमेदवार आणि राज्यातील राजकीय हालचालींवर त्यांनी माहिती दिली आहे. बघूयात.
निश्चितच marathwada केबल नेटवर्क फार चांगलं न्यूज चॅनल आपल्या या मराठवाड्यात आहे आणि या marathwada न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी सातत्यानं मोठ्या ताकदीनिशी या मतदारसंघाकडे बघतायत. आज मराठवाड्याचे प्रश्न आहेत तसेच ठेवलेले आहेत. मोठ्या संख्येनं जो तरुणांच्याबद्दल असेल, बेरोजगारांसंदर्भात असेल, त्यात दुर्लक्ष झालेलं आहे. औरंगाबाद इथं सातत्यानं तेच उमेदवार आहेत दोघीकडून, ज्यांनी सातत्यानं मलिदा लाटण्याचं काम केलं असे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत. निश्चितच वंचित बहुजन आघाडी एक चांगला चेहरा आपल्यापुढे येत्या काळात देणार आहे. तरुणांच्या संदर्भात बेरोजगारी, ज्या स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध होतो त्या स्थानिकांना रोजगार मिळत नाही, याच्यावर वंचित आघाडी मागच्या काही वर्षापासून लढाई लढत आहे. येत्या काळात आमचे सर्व जिल्हाध्यक्ष इथे आहेत. आजचा जो मेळावा आहे हा युवा आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण मराठवाड्याचा विभागीय मेळावा आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून बूथ तिथे यूथ हा ताकदीनिशी मतदानाच्या दिशेने राहणार आहे. त्यासाठीच ही आजची मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे.
काही दिवसापूर्वी बाळासाहेबांनी सांगितलं होतं की औरंगाबादची जागा आम्हीच जिंकलेली आहे, तिथला उमेदवारी आम्हीच घोषित करू. अजूनही उमेदवार घोषित झालेला नाही आहे. आजपासून अठरा दिवस राहिलेले आहेत अधिसूचना निघण्यासाठी. इतकं लेट का होतंय सर?
निश्चितच ही प्रक्रिया आहे. पक्षात जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, पॅरेंटचे अध्यक्ष यांच्याला विचारविनिमय करून जे चार लोकांचे इंटरव्ह्यू काल झालेले आहेत त्यांचा विचार करून पक्षात निवडून येण्याचं, मागच्या वेळेस ज्याला आम्ही मतदान केलं ती स्थिती तुम्ही तुमच्यासमोर आहात, मीडियाचा जागरूक आहे. वंचित ज्याला शब्द देतो किंवा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना शब्द देतात ते पूर्ण करतात. तुम्ही जर महाराष्ट्रात बघितलं असेल तर सर्व जाती धर्माला संधी देण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी बोललं आणि बाळासाहेबांनीच सांगितलं की मैं मुस्लिम समुदाय को तिकीट दूंगा, धनगर समाज को दूंगा, तेली समाज को दूंगा और मराठा समाज को दूंगा. त्या अशाच पद्धतीचे तिकीट्स आज संपूर्ण महाराष्ट्रात वाटण्यात येत आहेत.
पूर्वाश्रमीचा तुमचा मित्र एम I am पुन्हा तुमच्यासोबत घ्याल का तुम्ही? तशी काही तजवीज चालू आहे का?
नाही, निश्चितच अशी काही चर्चा नाही आणि एम आय एमचं वोट बँक ज्यांचं जे होमटाऊन होतं हैदराबाद तिथेच राहिलेलं नाही, इथेही नव्हतं.
इम्तियाज जलील म्हणालेत की त्यांचे दरवाजे आजही उघडे आहेत, तुमचेच बंद आहेत. ते काही खोलण्याचा प्रयत्न सुरू आहे?
कसं आहे की त्यांची टर्म जेव्हा होती त्यावेळेस त्यांनी त्यांची संधी साधली आणि ज्यावेळेस सध्या बाळासाहेब आंबेडकर गरज होती त्यावेळेस ते त्यांच्यात उभे राहिले नाही. हा त्यांचा त्यांचा भाग आहे. पक्ष म्हणून आज तरी ही भूमिका अजिबात नाही.